अतिपौष्टिक आणि बहुगुणी अशी लाल माठाची भाजी आपली तयार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे लाल माठ घेतलेला आहे, त्याचे बुडक्याकडचा भाग काढून घ्यायचा आहे आणि पान आणि देठही घ्यायचे आहेत आपल्याला, नुसती पानं घ्यायची नाही आहेत. काही वेळेला काय होतं ना, आपण पालेभाजी जेव्हा बनवतो त्यावेळी देठ अजिबात घेत नाहीत, नुसते पाणी पाणी निवडून घेतो. असं न करता आपल्याला संपूर्ण भाजीचा बुडक्याकडचा भाग काढून व्यवस्थित भाजी चिरून घ्यायची आहे आपली अशी बारीक. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये लसूण घालून घेतलेला आहे, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा भाजण्यासाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आपला लवकर भाजला जाईल. चिरलेली भाजी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून कांदा लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. व्यवस्थित असं एकजीव करून चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून मीडियम फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनिटं भाजी शिजू द्यायची आहे. अनेक ठिकाणी ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तुमच्या घरात जर काही भाजी कोणाला आवडत नसेल तर या सरळ साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. तुम्हाला जर काय ॲनिमियाचा त्रास असेल, शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर तुम्ही या भाजीचं सेवन नित्यनियमाने नक्की करू शकता. या भाजीमध्ये अजीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये आढळतं. तसेच या भाजीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे वजन कमी करण्यास या भाजीचा उपयोग मोठ्या प्रमाणावर होतो. इथे बघू शकता आपण व्यवस्थित भाजी अशी परतून घेतलेली आहे. त्यानंतर झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं मीडियम फ्लेमवरती भाजी व्यवस्थित अशी शिजू द्यायची आहे. भाजी शिजल्यानंतरून आपण जो भाजीचा देठ असतो ते चेक करून घेणार आहोत की तो शिजलेला आहे की नाही ते. इथे बघू शकता भाजी आपली व्यवस्थित मस्तपैकी शिजून तयार आहे. भाजीमध्ये जे शिल्लक पाणी राहिलेलं असतं ते आपण फुल गॅस करून एकसारखं असं परतून घेणार आहोत, जेणेकरून ते पाणी आपली मस्तपैकी गरमागरम अशी भाजी तयार होईल.
आटेल.
इथे बघू शकता आपली कशी भाजी आपण परतून घेत आहोत. व्यवस्थित अशी परतल्यानंतर आपली लाल माठाची भाजी तयार आहे.
recipe आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब.
सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही नक्की करा.